जालन्यातनं निवडणुकीच्या रिंगणात मी उभा राहून दानवे निवडून येणार असतील तर दुसऱ्या उमेदवाराला पाठिंबा देऊन रावसाहेब दानवेंना पाडू असं म्हणत आमदार बच्चू कडूंनी निवडणुकीतनं माघार घेत असल्याचे संकेत दिले. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांना साले म्हटल्यानं अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांनी दानवेंविरोधात निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती आणि त्या दृष्टीनं जालन्यात बच्चू कडूंनी संवाद बैठकीचं आयोजन केलं होतं. आमचं लक्ष हे फक्त दानवेंना पाडायचं आहे, मात्र समीकरणात जर मी उभा राहिल्यानं दानवेंचा विजय होत असेल तर दुसऱ्या कुणाला पाठिंबा देऊन दानवेंना पाडणार असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलं. दरम्यान अर्जुन Khotkar आमच्यासोबत दगाफटका केला असल्याचंही बच्चू कडूंनी म्हटलंय.
हा, असं असं काही स्पष्ट मी केलेलं नाही आहे. आखरी आमचं लक्ष मी मगाशी सांगितलं तर दानवेला पाळायचं आहे. दानवे पळण्यातच खरं तर आमचा विजय आहे. आता मी उभं राहून जर पडत असन शंभर टक्के आपण उभं राहू, पण समीकरणात जर मी उभं राहिल्यानंतर ते निवडून येत असन तर मग कोणाला पाठिंबा देऊन त्याच ताकदीनं दानवेला पाळण्यासाठी प्रयत्न होणार. उभा नाही राहिलो तर दानवेच्या घरापासून जो निवडून येणारा उमेदवार आहे त्याच्या प्रचारासाठी सुरुवात करू, पण दानवे पाळणार याच्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. दानवेला पाळणार एवढं नक्की आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.